भारताच्या प्राचीन अध्यात्म विचाराला उजाळा आणणाऱ्या, त्याचा आजच्या जगाशी आधुनिक मेळ घालणाऱ्या, तसेच भविष्यातील मानव संस्कृतीची दिशा दर्शवणाऱ्या यांच्यासारखा श्रेष्ठ महापुरुष दुसरा दाखवता येणार नाही, स्वामी विवेकानंद. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आमच्या या आजच्या भागात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आजच्या भागात आपण कोणाबद्दल जाणून घेणार आहोत हे तुम्हाला समजलं असेलच. तर स्वामी विवेकानंदांचा संपूर्ण जीवन प्रवास आणि त्यांची विचारधारा कशी होती, म्हणजेच त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची विचार प्रणाली कशी होती हे आपल्याला सांगणारं पुस्तक म्हणजेच डॉक्टर कमलेश सोमण लिखित आणि गोयल प्रकाशन प्रकाशित पुस्तक स्वामी विवेकानंद जीवन प्रवास आणि विचारधारा. आपण सगळेच देवाकडे काही ना काहीतरी मागत असतो. लहान असताना एखादं खेळणं किंवा सायकल मागतो, तर थोडे मोठे झाल्यावर परीक्षेत पास कर अशी प्रार्थना करतो. पास झाल्यानंतर चांगली नोकरी मागतो, नोकरी लागल्यानंतर चांगला जोडीदार देखील मागतो, लग्न झाल्यानंतर मूल मागतो, मुलं झाल्यावर त्यांच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करतो आणि आयुष्याचा चढता क्रम संपून उतरता क्रम सुरू झाला की त्या देवाकडे सुखाचं मरण देखील आपण मागतो. म्हणूनच नेहमी देवापुढे आपला हात असा किंवा असा असतो आणि देवाचा हात नेहमी असा असतो. पण आणखी किती वेळ आपण देवाकडे फक्त क्षणिक सुखासाठी काही गोष्टी मागत राहणार? आपण का नाही देवाकडे देवालाच मागत? आपण का नाही देवाला असं म्हणत की तू मला सर्व काही दिलंयस, फक्त एकदा मला तुझं दर्शन देखील दे. का आपण देव आहे की नाही यावर वाद करून आपले विचार चालवून तर्क काढत बसतो? त्यापेक्षा त्याच्या भेटीच्या प्रवासावर आपण का निघत नाही? निदान देव आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर तरी आपल्याला मिळेल. पण आपण तसं करत नाही, कारण तुमच्या आमच्यासारख्या क्षणिक सुखाचा विचार करणाऱ्या माणसाच्या डोक्यात आयुष्याचा परमानंद घेण्याचा विचार येणारच कुठून? कदाचित म्हणूनच या भूतलावर जन्म झाला स्वामी विवेकानंद यांचा. बालपणीच त्यांना देवाला भेटायची ओढ लागली आणि त्यातूनच देव आहे की नाही हा त्यांचा शोध सुरू झाला. ते ज्यांना गुरु मानत आणि ज्यांना पाहून त्यांना वाटे की ही व्यक्ती माझा शोध संपवू शकते, त्या व्यक्तीला ते ईश्वर भेटीची इच्छा सांगत, पण कोणी कधी त्यांची इच्छा पूर्ण केली नाही. याच प्रवासात त्यांची ओळख झाली श्री रामकृष्ण परमहंस यांच्याशी, 19व्या शतकातील एक जगदविख्यात सत्पुरुष. त्यांनी त्यांची ही इच्छा पूर्ण करून दिली आणि देवाशी त्यांची भेट घालून दिली आणि इथून सुरू झाला प्रवास.
जन्माला आल्यानंतर नरेंद्र या नावाने सुरू झालेला त्यांचा प्रवास आता जगदविख्यात स्वामी विवेकानंद या नावावर पोचला होता आणि याच नावाने पुढे भारताचा इतिहास घडवला आणि बदलला सुद्धा. आपल्या गुरूंनी दिलेल्या आज्ञेचं पालन करण्यात त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य वेचून काढलं. भारतातून सुरू झालेला त्यांचा प्रवास हा अमेरिका आणि लंडनपर्यंत पोहोचला. आपल्यापर्यंत असलेल्या ज्ञानाचं भंडार वाटण्यात त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य घालवलं. भारतीय संस्कृतीला आणि आपल्या हिंदू धर्माला जागतिक पातळीवर ओळख आणि न्याय मिळवून देणारे ते पहिले पुरुष होते. आज जो जागतिक पातळीवर आपला हिंदू धर्माचा आणि आपल्या भारतीय संस्कृतीचा वाढलेला मान आपण पाहतो तो फक्त आणि फक्त स्वामी विवेकानंद यांच्यामुळेच. स्वामी विवेकानंद यांना आपण भारतीय स्वातंत्र्याचे जनक देखील म्हणू शकतो, कारण त्यांच्या कार्यामुळेच भारत स्वातंत्र्याची सुरुवात झाली. लोकमान्य टिळक आणि गांधीजी यांना देखील स्वामी विवेकानंद यांच्याकडून आणि त्यांच्या विचारांतून प्रेरणा मिळाली आणि म्हणूनच त्यांनी आपल्या भारताला इंग्रजांच्या तावडीतून सोडवले. स्वामीजींचा हा संपूर्ण प्रवास अगदी घटनांसहित आपल्याला या पुस्तकात वाचायला आणि अनुभवायला मिळतो. त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अवघ्या 39 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी केलेल्या प्रत्येक लीलेचं आणि कृतींचं हे पुस्तक साक्षीदार आहे. त्यांचे विचार लेखकांनी अगदी मनापासून आपल्याला पटवून दिले आहे. त्यांची दूरदृष्टी आजच्या समाजाला किती उपयोगी ठरते हे सुद्धा आपल्याला या पुस्तकात अनुभवायला मिळतं. असं पुस्तक आजच्या पिढीसमोर आणण्यासाठी लेखकांचे मानावे तितके आभार कमीच. शिवाय या पुस्तकाच्या शेवटी संदर्भ ग्रंथांची सुद्धा नावे दिली आहेत. तुम्हाला स्वामीजींबद्दल आणखी जाणून घ्यायचं असेल, त्यांचे विचार आणखी खोलवर रुजवायचे असतील तर तुम्ही ती पुस्तके देखील वाचू शकता. या पुस्तकाच्या शेवटी ध्यान आणि त्याचे महत्त्व सुद्धा सांगितलं आहे. महिन्याला हजारो रुपये देऊन जिमला जाणाऱ्या आजच्या तरुण पिढीला ध्यानाने मन कसे ताकदवान बनवता येते आणि एकदा का तुमचे मन ताकदवान झाले की कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही हे सांगणे गरजेचं आहे. आणि याचं काम देखील हेच पुस्तक करतं. ध्यान कसा करावा, कधी करावा आणि का करावा या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या पुस्तकात मिळतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता स्वामी विवेकानंदांचे विचार या जगात पुन्हा एकदा पेरायची सुरुवात करूया. पण त्याआधी ते आपल्यात रुजवूया. त्यासाठी या पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. तुम्हाला आणि तुमच्या घरातील लहान मुलांना देखील याचा आणि यातील विचारांचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. उगाच आपल्या लहान मुलांना मैं झुकेगा नहीं साला असं खोटा पुरुषी अहंकार दाखवण्यापेक्षा स्वामी विवेकानंदांचे नम्र विचार त्यांच्या मनाला दाखवा. संपूर्ण आयुष्यभर नम्र राहून देखील जग त्यांच्यासमोर झुकत का होतं हे त्यांना समजलं तर नम्रपणाची ताकद त्यांना समजेल, जी त्यांचं आयुष्य कधी कुठेही झुकू देणार नाही.
तर मग कसा वाटला आजचा भाग? तर आजच्या पुस्तकाचे लेखक म्हणजेच डॉक्टर कमलेश सोमण यांच्या आणखी एका महापुरुषाच्या आयुष्यावरील पुस्तकाचा रिव्ह्यू आम्ही आधी दिला होता, लोकमान्य टिळक. या पुस्तकाचा रिव्ह्यू तुम्ही पाहू शकता. याची लिंक तुम्हाला इथे आय बटनवर दिसत असेल किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. चला तर वेळ झाली आहे थांबण्याची. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, या भागाला लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत आम्ही अशाच एका आणखी भागाची तयारी करतो खास तुमच्यासाठी आणि पुढच्या आठवड्यात घेऊन येतो. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.